नमस्कार. आषाढ पौर्णिमेला चंद्राला पाहून पंधरा मिनिटं करा हा उपाय, गरिबी तुमची दूर होईल. गरिबी आजूबाजूलाही फिरकणार नाही. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा स्थितीत आषाढ पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा नावाने ओळखली जाते. या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. जाणून घेऊया आषाढ पौर्णिमेला कोणते उपाय करायचे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला आषाढ पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा नावाने ओळखतात. हिंदू धर्मामध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या दिवशी उपाय केल्याने आपल्या संपत्तीमध्ये नक्कीच वाढ होईल. चला तर मग उपाय जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि गुरूंची पूजा केली जाते. याशिवाय या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी करा हे खास उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही मानसिक ताणतणावात त्रस्त असाल, त्यातून सुटका हवी असेल तर आषाढ पौर्णिमेच्या रात्री पंधरा मिनिटे चंद्राकडे पहा. यासोबतच चंद्रदेवाकडून सुख शांतीची प्रार्थना करा. असे मानले जाते की असे केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि आपल्याला मानसिक ताणतणावातून आराम मिळतो. कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला दान करणे खूप शुभ मानले जाते. अशा स्थितीत आषाढ पौर्णिमेच्या दिवशी गरीब आणि गरजूंना अन्न, झाडू, लाल वस्त्र, फळ किंवा झाड इत्यादी दान करा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. आषाढ पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी केसर, लोणी आणि सुक्या मेव्याची खीर अर्पण करा. यामुळे भगवान विष्णूसह लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाचाही वर्षाव होतो. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी तुळस, हळद आणि पिवळ्या चंदनाचा जपमाळाने ओम ग्र हरी ग्रास गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने कुंडलीतील देवगुरु स्थिती मजबूत होते. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आषाढ महिन्यात ओम श्री ह्री श्री महालक्ष्मीये नमः या मंत्राचा जप करा. या दिवशी श्रीयंत्राची पूजा करा. श्रीसुक्ताचे पठण करा. पुण्यप्राप्तीसाठी या दिवशी गंगेत स्नान करा. गंगेत स्नान शक्य नसल्यास पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी दोन ग्रह आपल्या राशीत राहतील. यासोबत दोन शुभ योग तयार होत आहेत. नक्षत्राच्या शुभ स्थितीमुळे आषाढ पौर्णिमा स्नान, दान आणि उपासना केल्याने विशेष परिणाम होतात. या शुभ सणावर खरेदी, गुंतवणूक आणि व्यवहार करणे फायदेशीर आहे. ग्रह आणि नक्षत्राची शुभ स्थिती. डॉक्टर गणेश मिश्रा सांगतात की, आषाढ पौर्णिमेनिमित्त बुधादित्य आणि ब्रह्मयोग दिवसभर राहील. यासोबत बुध आणि शनीही आपल्या राशीत असतील. ग्रह नक्षत्राच्या या शुभ स्थितीमुळे आषाढ पौर्णिमेला स्नान, दान आणि उपासना करणे पुण्य अधिक वाढते.
तुम्ही घरी गंगेचं पाणी किंवा इतर पवित्र नद्यांमधलं पाणी मिसळून आंघोळ करा. या दिवशी शुभ मुहूर्तावर दान करावे. असे केल्याने पूर्ण पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे दान केल्याने सौभाग्य वाढते आणि आरोग्यही मिळते. आषाढ पौर्णिमेला केलेल्या दानामुळे रोग दूर होतात, समृद्धी वाढते. आषाढ पौर्णिमेला काय करावे? आषाढ महिन्यातील पौर्णिमेला यज्ञ, तीर्थयात्रा, स्नान, दान तसेच फर्निचर, मालमत्ता, वाहन खरेदी करा. कामासाठी शुभ मुहूर्त आहेत. या या दिवशी व्रत ठेवा आणि भगवान विष्णूची पूजा करा. या सणांच्या दिवशी गाईला अन्न पदार्थ आणि गवत किंवा चारा दान करा. असे केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.